SAMBHAJINAGAR जेलमधून बाहेर आल्यानंतर बीडचे निलंबित पोलीस अधिकारी रणजित कासले यांनी एक व्हिडिओ व्हायरल करत मी स्टंटबाज नसल्याचे सांगितले. मला स्टंटबाजीच करायची असती तर मागेच वाल्मिक कराडचा एन्काउंटर केला असता, यात मला 50 कोटी रुपये मिळाले असते, असेही कासले यांनी सांगत मी स्टंटबाज नसल्याचा दावा केला. निलंबित PSI अधिकारी रणजित कासले याला पोलिसांनी अटक केली होती. सुरुवातीला त्याला बीड तुरुंगात ठेवण्यात आले होते. पुढे सुरक्षेच्या कारणास्तव त्याला SAMBHAJINAGAR येथील तुरुंगात हलवण्यात आले. आता कासले हा तुरुंगातून बाहेर आला आहे. त्यानंतर त्याने व्हिडिओ करत बीडच्या जेलमध्ये वाल्मिक कराडला कशी VIP treatment मिळते त्याचा दावा केला आहे. कासले म्हणाला की मी बीडच्या तुरुंगात गेलो तर पाहिले की खास कपात वाल्मिक कराडला चहा दिला जातो, बाकीच्यांना प्लास्टिकचे कप आहेत. वाल्मिक कराडला पांघरण्यासाठी 6-6 ब्लँकेट दिले आहेत. त्या ब्लँकेटी गादी करून तो त्यावर आराम करतो. रोज त्याला वाचण्यासाठी 6-6 पेपर आहेत. विशेष म्हणजे वाल्मिक कराडसाठी बीड जेलमध्ये स्वर्ग आहे. कासले म्हणाला की मी जेव्हा जेलमध्ये गेलो तेव्हा विचारले की वाल्मिक कराड कुठे आहे, तर मला काही जणांनी दाखवले कराडची बराक कोणती आहे. 4:30 वाजता कराडसाठी चहा आला. बाकीच्यांना प्लास्टिकच्या कपातून तर कराडसाठी नवीन कपातून चहा दिला जात होता. त्याला 3 लेअरच्या तेल लावलेल्या चपात्या देखील मिळत होत्या. बाकीच्यांना 1000ची कॅन्टीनसुद्धा मिळत नाही. मात्र कराडला 25 ते 50 हजाराची कॅन्टीन मिळते. तो दुसऱ्या कैद्यांच्या नावाने कॅन्टीन घेतो. त्याची नावे देखील मी सांगू शकतो. बीड जेलमध्ये मी जाताच वाल्मिक कराडने तिथल्या तुरुंग अधिकाऱ्यांना बोलावून रणजित कासलेला येथून हलवा असे सांगितले. त्यामुळे सुरक्षेचे कारण देत मला SAMBHAJINAGARच्या जेलमध्ये हलवण्यात आले, असे रणजित कासले यांनी सांगितले. मी जेलमध्ये असताना माझ्यावर कोणता हल्ला होणार होता, त्यामुळे मला हलवण्यात आले, असा प्रश्न देखील कासले यांनी केला आहे. कासले म्हणाला की बीडचा जेल हा वाल्मिक कराडसाठी स्वर्ग आहे. धनंजय मुंडेंनी त्यांना शब्द दिलाय की केस 4-5 वर्ष चालेल, त्यामुळे तुला बीडच्या जेलमध्ये ठेवू. यामुळे मराठा बांधवांनी मागणी करावी की वाल्मिक कराडला नागपूर, SAMBHAJINAGAR किंवा कोल्हापूरच्या जेलमध्ये हलवावे. मी देखील अर्ज केला होता की त्याला दुसरीकडे हलवा, पण कारण देण्यात आले की केस सुरू आहे, त्यामुळे त्याला कोर्टात हजर करावे लागते म्हणून हलवू शकत नाही. मात्र मला व्हिसेद्वारे हजर करण्यात येत होते. तसे कराडला देखील हजर करता येऊ शकते, असेही रणजित कासले म्हणाले.
SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.